जुना ठाणे जिल्हा असल्यापासून अविरतपणे काम केलं. सतत अपयश येत गेलं, कार्यकर्ते जोडत गेले, काम करत गेले आणि त्याचं सातत्याने फळ त्यांना नंतर पुढच्या काळात मिळालं. आणि त्यामुळे आपल्या सर्वांसारखे इथे बरेचसे ज्येष्ठ कार्यकर्ते इथे बसलेले आहेत, ज्यांनी ह्या दोघांसोबत काम केलं. ठाणे जिल्हा म्हटलं की दोनच नाव पुढे यायचे, एक तर वनगा आणि सवरा. कोणतेही काम असलं की या दोघांनाच काम सांगितलं जायचं आणि हे दोघे सुद्धा त्याला पुरेपूर न्याय द्यायचे. आणि त्यामुळे एक वारसा असतो, राजकीय वारसा असतो, जो एक वडिलानंतर मुलाला मिळतो आणि तो पुढे चालू राहतो. परंतु मला वाटतं आमच्या बाबतीत हा जो वारसा आहे, हा वारसा प्रेमाचा आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे आपण सर्वजण जे निस्सीम प्रेम सवरा साहेबांवर केलं, सवरा साहेबांनी तुमच्यावर सगळ्यांना केलं, त्या प्रेमाचा वारसा पुढे चालवण्याचा प्रयत्न माझ्याकडून मी करतोय. आणि माझं म्हणून मी मुद्दाम उल्लेख केला की हा राजकीय वारसा नसून हा प्रेमाचा वारसा आहे, जो चालवण्याची संधी मला मिळाली आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आशीर्वादाने, प्रेमाने नक्कीच मी पुढे नेऊ शकेल. व्यासपीठावर बघतोय की बापजी सर इथे बसलेले आहेत. जी उणीव मला दादांची अर्थात सवरा साहेबांची वाटते की आत्ताच्या काळात मला बापजी सर भरून काढतील, म्हणजे भरतभाई सुद्धा मान्य करतील. म्हणजे ते किती त्यांच्याबद्दल थोडंसं विनोदात बोलत असले तरी सुद्धा अनुभवाने मात्र निश्चितच बापजी सर खूप मोठे आहेत आणि त्या अनुभवाचा फायदा हा सगळ्यांना, आपल्या पूर्ण पक्षाला होतोच आहे, मला सुद्धा होतोय. आणि त्याच्यामुळे दादांची कमतरता, वनगा साहेबांची कमतरता या भारतीय जनता पार्टीसाठी, पालघर जिल्ह्यासाठी ते असल्यामुळे सुखद असं मला वाटतंय. मागील काळामध्ये सवरासाहेब असताना आजारी पडल्यानंतर त्याही अगोदर वाडा नगरपंचायतचे इलेक्शन चालू होतं, ताई उभी होती, काही मतांनी पडली. त्यानंतर विधानसभेची निवडणूक लागली 2019ला, त्याच्यामध्ये माझाही पराभव झाला. खरं तर दादांना असं वाटायला लागलं की एवढ्या वर्ष काम केल्यानंतर खरोखरच काय पुन्हा हे केले आहे की नाही, की वेगळं काय वाटतंय. परंतु मला वाटतं नियतीच्या मनात काही वेगळं होतं आणि त्याच्यामुळे त्या नियतीनेच आमच्याकडून, माझ्याकडून मेहनत करून घेतली. 2019 नंतर मात्र निश्चितच आपल्या सर्वांच्या कार्यकर्त्यांसोबत तळागाळामध्ये, खेड्यापाड्यामध्ये जाण्याचा प्रयत्न केला आणि कोरोना काळ असेल किंवा त्यानंतरचा काळ असेल, विक्रमगड विधानसभेचा प्रत्येक गावकोपरा तिथे जाऊन समजण्याचा प्रयत्न केला, तिथे समस्या समजण्याचा प्रयत्न केला.
पक्षाच्या बऱ्याचशा कार्यक्रमामध्ये भाग घेतला आणि कदाचित लोकसभा निवडणूक लागल्यानंतर ज्या पद्धतीने कार्यकर्ते जोडले गेले आणि निश्चितच मला वाटतं की राज्याच्या शीर्ष नेतृत्वाने, पालकमंत्री साहेबांनी याचा निश्चित त्यांच्या लोकसभा उमेदवाराच्या निवडीमध्ये या सर्व प्रकारच्या कामांचा उहापोह केला असेल आणि म्हणून मला कदाचित उमेदवारी मिळाली. उमेदवारी मिळाल्यानंतर मात्र आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 13-14 दिवसांचा अवधी होता आणि रात्री 10 वाजता नाव डिक्लेअर झालं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता फॉर्म भरायची तारीख होती, वेळ होता. परंतु ज्या पद्धतीने तिथे अलोट गर्दी झाली, प्रचंड उत्साहात सर्व कार्यकर्ते आले आणि तिथेच आपला विजय निश्चित झाला होता. ते उत्साहाचं वातावरण तसंच राहिलं, कुठेही निगेटिव्हिटी येऊ दिली नाही आणि त्याच्यामुळे प्रचंड उत्साहामध्ये मतदान सुद्धा झालं आणि आपला रिझल्ट आपल्या समोर आहे आणि त्याच्यामुळे खूप बरं वाटलं, मलाही निश्चित समाधान झालं. आणि त्यावेळेस परत एकदा मला वाटलं की आज दादा असते तर त्यांनाही खूप बरं वाटलं असतं. परंतु आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने लोकसभेत गेल्यानंतर ज्यावेळेस संसदेत जाणार होतो, पहिलाच दिवस होता, त्या अगोदर मंत्रिमंडळाच्या शपथविधीसाठी आम्ही गेलो होतो. भरतभाई बापजी सर माझ्यासोबत होते. मला वाटतं आम्ही 3 दिवस राहिलो होतो. त्या 3 दिवसात फक्त मंत्रिमंडळाचा शपथविधी होता, आमचा शपथविधी पुढच्या दिवसात होणार होता. संसदेच्या प्रांगणामध्ये ज्यावेळेस मी जाणार होतो त्यावेळेस आठवण झाली दादांची आणि त्यानंतर आठवण झाली ज्यावेळेस पहिल्यांदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी 2014ला ज्यावेळेस पहिल्यांदा निवडून आले, संसदेमध्ये ज्यावेळेस त्यांनी एंट्री केली, आधी ते नतमस्तक झाले होते पहिल्या पायरीवर ती आठवण झाली. मलाही वाटलं की आपण पण आपल्या हातून पण काहीतरी चांगलं काम व्हावं. ज्या जबाबदारीने जनतेने मला पाठवलेलं आहे, ती जबाबदारीची जाणीव सातत्याने माझ्या माझ्या मनात राहिली पाहिजे. आणि म्हणून पहिल्या दिवशी पहिली पायरी चढताना मी नतमस्तक झालो आणि निश्चितच मला ती संसद एखाद्या कुरुक्षेत्रासारखी वाटली, जिथे मनात भीती होती की मी हे पेलू शकेन की नाही, आतमध्ये जाऊन मी काय करू शकेन, प्रश्न विचारू शकेन की नाही, जनतेला न्याय देऊ शकेन की नाही. परंतु संसद मला सांगत होती की घाबरण्याचं कारण नाही, तू पुढे चल, पुढे सर्व प्रश्नांची उत्तर आपोआप मिळतील. आणि आपल्याला माहीत आहे की त्यानंतर मी एंट्री केली. पहिल्यांदाच पंतप्रधान मोदींची पण एंट्री झाली. तो एक योगायोग होता की माझ्या मागून जे तो व्हिडिओला एक नाव दिलं होतं, देखो भारत माँ का शेर आया. परंतु एक योगायोग होता. त्यानंतर मात्र सरांनी सांगितलं त्याप्रमाणे माननीय राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर बोलण्याची संधी दुसऱ्याच दिवशी मिळाली आणि अतिशय 3 ते 4 तासाच्या तयारीने जे मी बोललो ते आपल्यासमोर आहे. त्यानंतर अजून एक 4 ते 5 प्रश्न मला प्रत्यक्षात तिथे मांडण्याची संधी मिळाली, ते आपल्या सगळ्यांना ज्ञात आहेत. मागच्या अधिवेशनात साधारणतः 27 ते 30 प्रश्न मी मांडले आणि त्याच्या चांगलं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मला पार्लमेंटकडून आलेला आहे. आणि त्यामुळे थोडंसं आता मी विचार केला की येता येता मी डिस्कस करत होतो ताईशी की लोकसभेचा रिझल्ट आल्यानंतर किती वेळ झाला. मला वाटतं 5.5 महिने झालेले आहेत. या 5.5 महिन्यामध्ये बऱ्यापैकी आपला मतदारसंघ मी समजण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या मतदारसंघातल्या प्रश्नांचा एकंदरीत मागोवा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु ही तर सुरुवात आहे आणि त्यामुळे अजून बरंच काही करून दाखवण्याची गरज आहे. आणि संसदेमध्ये गेल्यानंतर त्या जबाबदारीची जाणीव मात्र निश्चित होते. संसदेच्या आत पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर आता नवीन पार्लमेंट झालेलं आहे. आम्ही आता जे अधिवेशनाला गेलो ते नवीन पार्लमेंटच्या संसद भवनामध्ये गेलेलो आणि आतमध्ये गेल्यानंतर अतिशय भारदस्तपणा वाटतो.
आणि त्या भारदस्तपणाचं त्याच्यामध्येच एक वेगळ्या प्रकारच्या जबाबदारीची जाणीव होते. जाणीव अशी होती की आपल्याला ज्या जबाबदारीने जनतेने पाठवलेलं आहे, मतदारांनी पाठवलेलं आहे, ते निश्चितच आपण पुरं करू शकतो. आणि त्यानिमित्ताने त्या दृष्टिकोनातून मी काम करायला सुरुवात केलेली आहे. खरं तर अशा प्रकारचं म्हणजे एक कार्यकर्त्यांचं एकत्रीकरण, जसं मगाशी बापजी सरांनी उल्लेख केला की एकत्रीकरण व्हावं, झालं पाहिजे. आपले सगळे कार्यकर्ते असतील किंवा इतर परिवार असेल, आपल्या आपापल्या कामामध्ये अतिशय व्यस्त असतात, परंतु कुठेतरी एकत्र आलं पाहिजे, थोडंसं व्यक्त पण होता आलं पाहिजे. आणि सातत्याने पक्षाचे कामं होतच असतात, परंतु पक्षाव्यतिरिक्त सुद्धा ज्या काय मनातील भावना असतात त्या सुद्धा व्यक्त करण्याचा एक दिवस असला पाहिजे. म्हणून परंतु 2010-11 पासून सवरा साहेबांचा, बरोबर, वाढदिवस साजरा करण्यास सुरुवात केली. आणि मला वाटतं माझा 2014 त्याच वेळेस बापजी सरांचा पण नसलेला जो आहे अशा प्रकारचा वाढदिवस साजरा करण्यास सुरुवात केली. आणि 2014 पासून माझा वाढदिवस मी जाहीररित्या मित्र परिवाराने आग्रह केल्यामुळे साजरा करायला सुरुवात केली. मध्यंतरी दादा गेल्यानंतर थोडा खंड पडला होता, परंतु जबाबदारी आल्यानंतर थोडासा मोठा कार्यक्रम करावा, सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्रित आणावं. आणि तरीसुद्धा जेवढी अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त कार्यकर्ते इथे आले, त्यामुळे सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. कारण विधानसभेची जी धामधूम आहे ती शिगेला पोहोचलेली आहे. अतिशय आता फक्त मोजकेच 5 दिवस राहिलेले आहेत आणि 5 दिवसामध्ये आपल्याला परत एकदा म्हणजे आज आता एकदम रिलॅक्स व्हा, रिलॅक्स होऊन सगळ्यांना एकमेकांशी गाठीभेटी घेऊन उद्या सकाळपासून परत एकदा आपण प्रचाराला सुरुवात करू शकतो. सरांनी सूचना केली की अशा प्रकारचे कार्यक्रम हे झाले पाहिजेत. निश्चितच दरवर्षी आपण असं करण्याचा प्रयत्न करू, किंबहुना इतर कार्यकर्त्यांचे जे काय असतील वाढदिवस तेही आपण नक्कीच काम करण्याचा त्यांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न करू. या सर्वांमागे ज्या पद्धतीने दादा ज्यावेळेस आमदार होते, मंत्री होते, माझ्या सर्व फॅमिलीने अर्थात आई असेल, ताई असेल, बंधू असेल, सगळ्यांनी अतिशय खूप चांगला सपोर्ट आम्हाला केलेला आहे. आणि त्यांच्या सपोर्टशिवाय हे होणं शक्य नव्हतं. कारण आता हे बघतो की व्यासपीठावर आमचे तिघंजण आहेत, अजून दोन सदस्य अनुपस्थित आहेत. कारण मुलाची शाळा आहे, त्याचे काही प्रोजेक्ट्स आहेत आणि त्याच्यामागे माझी सौ आहे. त्याच्यामुळे माझं मोठं होण्यामध्ये तिचं सॅक्रिफाईस खूप जास्त आहे आणि अजूनही ती सिंगल हँडेड तिथे एकट्याला आणि ती बाकी सगळं काय जे काय काम आहे ती सांभाळते. त्यामुळे हे सर्व माझ्या कुटुंबाचा सपोर्ट निश्चितच आपला जो सपोर्ट आहे त्याप्रमाणे माझ्या कुटुंबाचा सपोर्ट मोठा आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांप्रती काम करण्याची जी उर्मी मिळते, ऊर्जा मिळते, ते निश्चित ह्या माझ्या कुटुंबाच्या प्रेमाच्या जोरावर आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी जे काय सवरा साहेबांवर प्रेम केलं असेल, त्यानंतर आताही त्याच प्रेमाखातर आपण सर्वजण इथे उपस्थित आलेला आहात. आपल्या सगळ्यांच्या प्रती मी अतिशय ऋण व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचं प्रेम असंच राहावं. आणि आज जरी हा कोट मी घातला असेल तर ते एक फंक्शन म्हणून कोट घातलेला आहे, कारण मी स्वतःला एक तुमच्यामधलाच एक कार्यकर्ता समजतो आणि माझ्यामधला जो कार्यकर्ता आहे तो कधी मरू न देणं, जिवंत ठेवणं आणि जमिनीवर राहणं ह्यासाठी मी नेहमीच प्रयत्न करणार आहे आणि म्हणून मी तुमच्यामध्ये जास्तीत जास्त मिसळण्याचा प्रयत्न करतो. मी कधी स्वतःला तुमच्यापेक्षा वेगळा आहे असं मानत नाही. खासदार तुम्हीच मला निवडून दिले आहे, ती एक जबाबदारी आहे, ते एक दायित्व आहे, ते पार पाडण्याचा निश्चित मी प्रयत्न करतोय. परंतु जेव्हा जेव्हा बरेचसे काही मोठे कार्यक्रम असतात, मी कार्यकर्त्यांमध्येच राहण्याचं पसंत करतो, कारण कार्यकर्ताच हाच माझा जीव आहे आणि कार्यकर्ता हाच माझा प्रेम, माझा प्राण आहे. आणि त्यामुळे हा जो प्रेमाचा वारसा आहे, जो सवरा साहेबांपासून, वनगा साहेबांपासून सुरू झालेला आहे, असाच प्रेमाचा वारसा आपण पुढे चालवूया. आपल्या सगळ्यांचं प्रेम, सहकार्य, आशीर्वाद माझ्यासोबत सदोदित ठेवा. माझ्यातून उत्तम उत्तम कार्य हे आपल्या सर्वांसाठी, सर्व समाजासाठी निश्चित मी करण्याचा प्रयत्न करेन असा मी तुम्हाला शब्द देतो. आणि आपण मोठ्या संख्येने इथे येऊन मला आशीर्वाद देण्यासाठी इथे आलेले आहेत, त्याबद्दल आपल्या सर्वांचं ऋणपूर्वक आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.